समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आता आपले 11 दिवस सत्संगामध्ये कसे गेले समजले नाहीत. आजचा 12वा दिवस आहे. आनंद मिळाला ना सगळ्यांना? आणि 7 दिवसाच्या पारायणानंतर जो नामस्मरणाचा आनंद होतो तो सगळ्यांनी खूपच घेतला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते समाधान बघून मला खूप आनंद झाला. तर आपण काय करतो जीवनामध्ये आणि काय करायला हवं हेच आपल्याला कळत नसतं. कधी कधी आपल्याला कळतं पण वळत नाही, बरोबर ना? सगळ्या गोष्टी कळत असतात पण आपण त्या जीवनामध्ये उतरवत नाही, समजत नाही आपण काय करावं ते समजतं पण आपण ते करत नाही. म्हणून आपण कधी कधी एखाद्याला म्हणतो ना, कळतं पण वळत नाही. तशीच एखादी ही एक गोष्टी रूपाने सांगते. गुरु नानकांना ओळखत असाल तुम्ही, नाव तर ऐकलं असेल. तर एका ठिकाणी एकदा असे गुरु नानक एका गावी गेले होते आणि त्या ज्या गावामध्ये गेले होते त्या गावामध्ये एक प्रथा होती पूर्वीच्या काळी, ज्याच्याजवळ 1 लाख रुपये, आताच्या काळामध्ये 1 लाख रुपये म्हणजे नथिंग आहेत, तर त्या काळामध्ये अशी प्रथा होती ज्याच्याजवळ 1 लाख रुपये त्याच्या घरावर एक झेंडा, मग 2 लाख असतील तर 2 झेंडे, 3 लाख असतील तर 3 झेंडे. एक शेठजी होता, त्याच्या घरावर 5 झेंडे होते, म्हणजे त्याच्याकडे संपत्ती किती असणार होती? 5 लाख. खूप श्रीमंत त्या गावातला. तर एक दिवशी असा तो शेठजी खूप चिंतेत होता आणि तुम्हाला माहिती आहे ज्याच्याकडे अमाप पैसा असतो तो खूप चिंतेत असतो, खूप काळजीमध्ये असतो. तर आणि त्या दरम्यान गुरु नानक त्या गावामध्ये गेले होते आणि तो खूप चिंतेत होता आणि गुरु नानकांची आणि त्यांची भेट झाली.
तेव्हा शेठजीने गुरु नानकांना एक प्रश्न विचारला, माझ्याकडे एवढी संपत्ती आहे आणि मला ती स्वर्गात बरोबर घेऊन जायची आहे, एवढी संपत्ती आहे आणि मला ती स्वर्गात भरून बरोबर घेऊन जायची आहे, तर यावर उपाय काय आहे? काय उपाय कोणाकडे माहिती आहे? गुरु नानक त्याने काही बोलले नाहीत, पण गुरु नानक काय म्हणाले माहिती आहे? ठीक आहे, मी ही एक सुई, पातळ सुई, एक सुई तुम्हाला भेट म्हणून देतो, एक सुई मी तुम्हाला भेट म्हणून देतो आणि ती तुमच्याजवळ ठेवा, आणि आपली जेव्हा परलोकात भेट होईल, तुमची आणि माझी परलोकात जेव्हा भेट होईल तेव्हा तुम्ही ती सुई मला परत द्या. गुरु नानक काय सांगतात, मी एक सुई तुम्हाला भेट देतो, ती तुमच्याजवळ ठेवा, या पृथ्वी लोकावर नाही तर परलोकात जेव्हा आपली भेट होईल तेव्हा तुम्ही मला परत द्या. गुरु नानक घरी येतात आणि आपल्या बायकोला अगदी आनंदाने सांगतात, सॉरी गुरु नानक शेठजी घरी येतात आणि आनंदाने आपल्या बायकोला सांगतात, गुरु नानक गुरु महाराजांनी मला असा असा उपाय सांगितला आहे. बायको काही तेवढी हे नसते, बायको त्यांना म्हणते, अहो हे कसं शक्य आहे का, मेल्यानंतर ह्या शरीराला देहाला अग्नी देतात, मेल्यानंतर हा गेल्यानंतर ह्या देहाला शरीराला अग्नी देतात, मग तुम्ही सुई कशी बरोबर घेऊन जाणार? देह तर संपणार आहे, मग सुई कशी बरोबर घेऊन जाणार? तेव्हा मात्र शेठजीच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि मग स्वतःशीच पुटपुटतो, जर मरणानंतर एवढीशी पातळ छोटीशी सुईसुद्धा मी बरोबर घेऊन जाऊ शकत नसेल तर ही एवढं जमवलेली अमाप संपत्ती मी कशी घेऊन जाणार? शक्य नाही आहे ना. आणि आम्ही हे सगळं काय करतो, आम्ही फक्त सगळं जमवण्यासाठी धडपड करत असतो, बरोबर आहे ना? बरं, स्वतःचं झाल्यानंतर मग मुलाबाळांसाठी, मग ते झाल्यानंतर परत नातवंड, परत मग हे चालूच राहतं की जमवण्यासाठी आम्ही धडपड करत राहतो, सोबत तर काही घेऊन जाणार नसतो. तर सोबत काय घेऊन जाणार तो, जो आज आपण हा 11 दिवसाचा आपला सत्संग झाला आणि ह्या सत्संगामधून, ज्या नामामधून, त्या भक्तीमधून जी चैतन्य ऊर्जा निर्माण होते, जी चैतन्य ऊर्जा निर्माण होते, जी चांगल्या कर्मामधून जी चैतन्य ऊर्जा निर्माण होते आणि तीच आपण सोबत घेऊन जाणार असतो, आणखी दुसरं काही नाही. हे आपल्याला सगळं कळतंय, पण वळतंय का? वळत तर नाही आणि त्याप्रमाणे आपण अजिबात वाकत नाही. एका क्षणापुरतं वाटतं हां आपण असं करायला पाहिजे, पण जेव्हा आपल्याला यायचं असेल, आता गुरुवारचंच बघा, आपल्याला ह्या सत्संगाला यायचं असेल, आरतीला यायचं असेल, त्याच्या अगोदर काय असतं माहिती आहे? आपल्याकडे कामांची लिस्ट, यादी असते सगळी, डोळ्यासमोर सगळं दिसत असतं, हे व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे, वेळ मिळत नाही आहे आणि आपण त्या टायमिंगवरती कधीही पोचत नाही. पण तेच जर ऑफिसला जायचं असेल आणि तिथे पंचिंग असेल तर इन टाईम जातो ना आपण. का जातो? काहीतरी मिळणार आहे, भौतिकातलं काहीतरी मिळणार आहे, नाहीतर आपल्याला ते गमवावं लागेल. म्हणजे सोबत आपण घेऊनच जाणार, ती गरज आहे, पण जी सोबत घेऊन जाणार आहे ते तर केलंच पाहिजे. पण काही वेळेला हा जो वेळ आम्ही देत असतो हा आपण फक्त स्वतःसाठी देत असतो. स्वतःतली आतमधले जे चैतन्य आहे, आपल्या आतमध्ये जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, तिला जागृत करण्यासाठी आपण ती वेळ देत असतो. आणि ती शक्ती जागृत करणं हे गरजेचं असतं. आणि जेव्हा जेव्हा ही चैतन्य जागृत होतं, जेव्हा जेव्हा ही ऊर्जा आपल्या शरीराला मिळते, तेव्हा हे आपलं शरीर चालतं आणि मग आपण आनंदी राहतो. आता ह्या नामस्मरणामध्ये आता ज्या भगिनींनी, ज्यांनी आमच्या बंधूंनी आनंद लुटला असेल त्यांना ते एनर्जी, ते चैतन्य जाणवलं असेल. I think second last दिवशी, दुसऱ्या, बरोबर ना, त्यावेळेस इतकी थंडी होती, खूप थंडी होती. जेवून सगळे बसले होते प्रसाद घेऊन, नामस्मरण चालू होतं, कडाक्याची थंडी होती आणि आपापसात कुजबुजत आहेत. मला ताप होता म्हणून मी बाहेर आले नव्हते, पण नंतर ताई आल्या तर बरं होईल, सगळ्यांना उठवतील. तर मेसेज आतपर्यंत पोहोचला, मी बाहेर आले, म्हटलं उठ, एकेकाला उठवलं, चला उठा. आणि सगळ्यांनी जो घेर धरला आणि जे त्या नामामध्ये तल्लीन झाले आणि त्यांच्या शरीरामध्ये इतकी चैतन्य ऊर्जा निर्माण झाली की अंगात घातलेलं स्वेटर, कानात घातलेली टोपी काढावी लागली, घामाच्या धारा आल्या. पूर्ण ह्या आतमध्ये परिसरामध्ये इतकी उष्णता निर्माण झाली की ती थंडीच नाही. हा त्या लोकांनी अनुभव घेतला. हो ना मॅडम, काय अंकिता वहिनी, इतकी थंडी होती ना घाणेकर माऊली. कारण मी असं ॲक्च्युली खरं सांगायचं, हे आमचे काही आहेत लोक की त्यांना मी असं एवढं तल्लीन होऊन तो आनंद घेताना कधी पाहिलं नव्हतं, पण त्या दिवशी ते पाहिलं रूप. आणि जे इतकी थंडा होता, गारवा होता वातावरणामध्ये खूपच, आणि त्या गारव्यामधून जेव्हा एवढ्या सगळ्या माणसांच्या परमेश्वराने ती एनर्जी, ती उष्णता दिली. जेव्हा एनर्जी आपल्याला मिळते तेव्हा उष्णता निर्माण होते, शक्ती येते, शक्तीची उष्णता निर्माण होते. आणि ती ही सगळी उष्णता इथे पूर्ण निर्माण झाली होती आतमध्ये, आणि कोणालाही थंडीची जाणीव होती. आमच्या अंकिता वहिनींचं स्वेटर काढूनच टाकलं होतं, घामाच्या धारा येत होत्या. हे चैतन्य असतं आणि हे चैतन्य आम्ही सोबत घेऊन जाऊ शकतो. हे फक्त बोलून नाही, ज्यांनी आता अनुभवलंय ना त्यांना माहिती आहे. जे रात्र रात्र बसत होते ना नामाला, त्यांनी जे अनुभवलंय ते त्यांना माहिती आहे, कारण अनुभवाचे बोल आहेत, मी सांगून काहीच उपयोग नाही. तर हा अनुभव घ्या, ते चैतन्य कसं निर्माण होतं ते पहा. आणि जोपर्यंत आम्ही स्वतः करत नाही, आचरणात उतरवत नाही, तोपर्यंत आम्हाला अनुभव येत नाही. बोलून काहीच उपयोग नाही. आणि असं जर म्हटलं तर प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले वाईट दिवस येतच असतात ना, कधी चांगले, कधी चांगले, कधी वाईट. सुखाचा जो काळ असतो ना, आनंदाचा काळ पटकन निघून जातो, त्यावेळेस वाटत नाही दिवस आले काय नाही गेले काय. पण जेव्हा दुःखाचा काळ येतो, त्रासाचा काळ येतो, तेव्हा तो दिवस जातो का निघून? मोठा दिवस येतो. समजा आपल्या घरातले एक ते एक हॉस्पिटलमध्ये असेल, दिवस हॉस्पिटलमधला संपत नाही. पण एखाद्या वेळी लग्न असेल, कार्य असेल, घरात आपल्या पूजापाठ असेल किंवा सत्यनारायणाची पूजा असेल, लोक येत असतील, तर तो दिवस वेळच पुरत नाही. म्हणजे आनंदाच्या क्षणी तो वेळ पुरत नाही, कसा आला आणि कसा निघून गेला हे समजत नाही. पण दुःखाच्या क्षणी मात्र तो वेळ थांबतो असं वाटतं, घड्याळ थांबलं की काय असं वाटतं. पण त्यावेळेस मात्र आपण नेहमी बघा, दुःखाच्या क्षणी, त्रासाच्या वेळी आपण निगेटिव्ह विचार करतो, नकारात्मकता जास्त येते, पॉझिटिव्ह एनर्जी कमी असते, पॉझिटिव्ह विचार कमी असतो. पण त्या दिवशी त्या वेळेला जर जेव्हा वाईट घटना आपल्या आयुष्यात घडत असतात, वाईट परिस्थिती निर्माण होत असते, अशा वेळी जर आपण निराश तर होतो, खचतो, पण तरीसुद्धा मनाला उभारी दिली आणि जे माझ्या आयुष्यात घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय किंवा मला काहीतरी नवीन शिकवण्यासाठी होतंय, तो काहीतरी नवीन दाखवून देतोय, नवीन अनुभव देतोय आणि तो अनुभव घेण्यासाठी, मला ते ज्ञान देण्यासाठी माझ्या आयुष्यामध्ये घडतंय आणि मी ते स्वीकारलं पाहिजे. आणि जर मी हे केलं तर ते दिवससुद्धा, चल मनाला सांगूया हेही दिवस निघून जातील, चल रे उठ, आनंदाने उठ, स्वीकार हे. तर काय होतं, आपल्याला ते क्षण पटकन हसत निघून जातात. आता ते शेटजीला एक सुईसुद्धा स्वतःबरोबर परलोकात घेऊन जाता येत नाही, तर तुम्ही आम्ही काय घेऊन जाणार आहोत? मग अशी जेव्हा प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते, अनुकूल म्हणत नाहीये, प्रतिकूल परिस्थिती निर्माण होते, तेव्हा मात्र आत्मपरीक्षण करावं. ही जी घटना माझ्या आयुष्यामध्ये घडली, का घडली, कशासाठी घडली, मला याच्यातून काय शिकायला मिळालं, मी काय कमावलं आणि काय गमावलं. मी गमावलं त्याचं दुःख जास्त मला होतं, मी त्याचा जास्त त्रास करून घेतो, पण त्याच्यातून मी काय कमवतोय, मला काय मिळालं याचा आम्ही कधीही विचार करत नाही त्या वाईट परिस्थितीमध्ये. मग अशा वेळी काय करायला पाहिजे, जेव्हा हे प्रसंग आमच्या आयुष्यामध्ये घडतात तेव्हा मी काय मिळवतोय, मला परमेश्वर काय शिकवतोय, मला परमेश्वर कुठलं ज्ञान देतोय हे मी घ्यायला पाहिजे.
आणि माझ्या हातात काय, आता मी सांगितलं जे चैतन्य निर्माण झालं. आता काय झालं, नाम आपलं 3 दिवसाचं अखंड नामस्मरण होतं, तेव्हा सगळ्यांना वेळा मी वाटून दिल्या होत्या. फक्त सांगितलं होतं अगोदर नामस्मरण सुरू करायचं, तुम्ही ही वेळ ही वेळ ही वेळ, सगळ्यांनी तसं केलं, मला काही बघावं लागलं नाही. प्रश्न काय येतो आता, तुम्ही सगळे म्हणता की बऱ्याचशा लोकांच्या बाहेरच्या जे बघत नाही, म्हणजे फक्त बाहेरून बघणारे लोक आहेत, त्यांना असं वाटतं मॅडम एकटा चालवत आहेत. पण जेव्हा हे सगळे 50 लोकांचे, 30 लोकांचे, 40 लोकांचे सगळे हात कामाला लागतात तेव्हा हे घडू शकतं. हे एकट्याचं काम आहे का? सगळ्यांचं सहकार्य, सगळे उत्स्फूर्तपणे. कारण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी सांगितलं महाराजांची सेवा करायला कोणालाही बंधन नाही, ज्याला जे जमेल ते प्रत्येकाने करा. आणि वैशिष्ट्य सांगायचं झालं, त्या दिवसापासून सगळ्यामध्ये आमूलाग्र बदल झाले. आणि त्याच्यानंतर पारायणच्या काळामध्ये वाचन वगैरे, पण त्याच्यानंतर 3 दिवसाचा अखंड जो नामस्मरणाचा काळ होता, त्या 3 दिवसाच्या अखंड नामस्मरणाच्या काळामध्ये कुणीही काही म्हणजे असं म्हटलं नाही. मी तर दुपारनंतर आतमध्येच असायची, बाहेर येत नव्हते. पण सगळ्यांनी छान प्रकारे सगळ्या सेवा निभावून नेल्या. हे कोणी करून घेतलं? तर आपल्यातला झालेला सकारात्मक बदल, आपल्यातला झालेला हा सकारात्मक बदल, मी महाराजांची सेवा करतोय, माझ्याकडून महाराज सेवा करून घेतायत, हा बदल, हा सगळ्यात जास्त बदल महत्त्वाचा होता. आणि त्याच्यातून दुसरी गोष्ट झाली, त्या नामाची इतकी ताकद आहे, अखंड नामस्मरणाची इतकी ताकद आहे की या परिसरामध्ये इतक्या वेव्ज निर्माण होतात, त्यामुळे आतमध्ये जरी बाहेर येईपर्यंत आतमध्ये इथे काही वेगळं काही चित्र असेल तरी सुद्धा आतमध्ये आल्यावर त्याचे ते विचार बदलतात आणि तो अनुभव वेगळा मिळतो. आणि म्हणून मग आपण सोबत काय घेऊन जाणार आहोत, आपण सोबत काय घेऊन जाणार आहोत, तर आपण फक्त सोबत घेऊन जाणार आहोत आपलं चैतन्य ऊर्जा घेऊन जाणार आहोत, आपण केलेलं चांगलं कर्म घेऊन जाणार आहोत. आणि म्हणून प्रत्येक कर्म करताना प्रत्येक गोष्टीचा विचार करा, मी सोबत काय घेऊन जाणार आहे, जे सगळं जमवलंय ते घेऊन जाणार आहे की जे मला दिसतच नाहीये पण त्याची मला जाणीव होते ते घेऊन जाणार आहे. फक्त याच्यावर आत्मचिंतन करा. पुढच्या गुरुवार येऊया. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय.